सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने सरदार वल्लभभाई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रन ऑफ युनिटचे आयोजन. हिंगोली प्रतिनिधी केशव अवचार. सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त रन ऑफ युनिटचे आयोजन करण्यात आले होते. हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार हेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तर या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.
फोन चालला त्याच्यात आवाज नाही यायला लागला.
सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिट आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये अनेक नवतरुणांनी सहभाग नोंदवला होता. हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटचे आयोजन करण्यात आले होते. सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांनी स्पर्धकांना सरदार वल्लभभाई पटेल व रन फॉर युनिट संदर्भात माहिती दिली. यावेळी सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तर प्रथम, द्वितीय, द्वितीय क्रमांक पटकिवणाऱ्यांना टी शर्ट, ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले.
एका रात्रीत थोडे ना ते एवढं. ते शाळा चालू नाहीत ना, नाहीतर आम्ही शाळेचे पोरं असल्यावर का आणि त्यांना ट्रॉफी वगैरे दिले की येतात ते आठवी दहावी. एकदा.